अम्माची प्रेम, त्यांचा त्याग आणि इतरांसाठी जगण्याची वृत्ती ही आमच्यासाठी मार्गदर्शक: आमदार किशोर जोरगेवार. अम्मा उर्फ गंगूबाई जोरगेवार या प्रेम, ममत्व आणि त्यागाचे मूर्तिमंत प्रतीक होत्या. त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजहितासाठी आणि कुटुंबाच्या उन्नतीसाठी अर्पण केले. त्यांच्या संस्काराची आणि मूल्यांची छाप आजही आमच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक विचारात आणि प्रत्येक सामाजिक उपक्रमात जाणवते. त्यांची स्मृती आमच्यासाठी सदैव प्रेरणादायी राहील, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. आमदार किशोर जोरगेवार यांच्या मातोश्री अम्मा उर्फ गंगूबाई जोरगेवार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज सोमवारी जनसंपर्क कार्यालयात आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले, भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष सुभाष कासमगट्टुवार, विधानसभा अध्यक्ष वंदना हातगावकर, महामंत्री रवी गुरनुले, सविता दंडारे, मनोज पाल आदींची उपस्थिती होती.